नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि नम्रपणे बोलतोय की क- आम्ही आम्हाला माझे एखादे सर मला बाहेर आल्या आल्या म्हणले तुम्ही क- एकदम शांत सर क- बोलला तर, कारण तेवढा नम्र क- अधिकारी ज्या वेळेला एक- आपण समोर क- पाहत असतो त्या वेळेला निश्चित आपल्यालाही त्याचा मान ठेवणं नितांत गरजेचं असतं. कारण तिथं आपण क- जर मी क- ज- नको तेवढ्या क- गोष्टी क- हे करण्याचा के- प्रयत्न केला असता तर ते चुकीचा मेसेज गेला असता. तर त्यांनी क- आपल्यासोबत बोलत असताना सगळ्यात गो- पहिली गोष्ट म्हणजे आपल्या सगळ्या स- बाबी सविस्तर ऐकून घेतल्या, इतक्या सविस्तर ऐकून घेतल्या की त्याच्यामधून आम्हाला एक वेळेस वाटलं की हे आत्ताच आदेश देतात की काय असं वाटलं ना एक वेळा. हा, आम्ही त्याला त्या गो- दिशेनं हे हे करत होतो. परंतु तुमच्या माहितीस्तव सांगतो, दोन संचालक तिथं बसलेले होते, एक सहसंचालक पानझडे साहेब आणि दुसरे शरद गोसावी साहेब. माझ्या बाजूला जे बसलेले होते ना ते प्राथमिक विभागाचे शरद गोसावी साहेब हे संचालक आणि बोर्डाचे अध्यक्ष, पूर्ण महाराष्ट्राच्या बोर्डाचे अध्यक्ष. यांच्या समोर साहेबांना आमच्या गोष्टी ऐकल्या, सगळे विषय ऐकले आणि विषय ऐकल्याच्या नंतर त्यांना एक प्रश्न केला, काय रे संच मान्यता किती अ, जणांच्या आले, म्हणजे आपल्याकडे रन करायचे आलेले आहे. तर महाराष्ट्रातल्या उर्वरित सगळ्या संच मान्यता याच्याकडे येऊन पडलेल्या आहेत. ए टू झेड प्राथमिक माध्यमिक याच्या तीनशे सत्तर फक्त संच मान्यता प्र- बाकी आहे, तेवढ्या संच मान्यता बाकी आहेत. मग त्या साहेबाला आम्ही म्हणलं तीनशे सत्तर सोडून उरलेल्या आमच्या आताच्या आता तुम्ही रन करून द्या ना, काय अडचण आहे, लक्षात घ्या. परंतु ज्ञानेशभाई संचालक साहेबांना एक गोष्ट बोलता बोलता तुमच्या दोघांच्या लक्षात शेरे सर आली की नाही ते मला लक्षात आले नाही, पण त्यांना बोलता बोलता बोलले की शासन शासनाकडे ढकललं जाईल, हा शासनाकडे ढकललं.
ते लक्षात आलं माझ्या, ते गोलमोल वाटलं त्याचं, त्याच्यामुळं
आयुक्त आयुक्त खरं तर आजच्या घडीला आजही संच मान्यता जनरेट करायला भाग पाडू शकतात आहे आजही.
मार्गदर्शन शासनाला मागितलं.
हा मागील मार्गदर्शन म्हणजे शासनाच्या कोर्टात चेंडू टाकता येते, काय माहित आहे शासनाकडे हा चेंडू जात नाही म्हणून. इम्प्लिमेंट करणारी अथॉरिटी कोण आहे? शासन निर्णय आयुक्त नाही, दोन्ही संचालक आहेत. हे दोन संचालक जर इम्प- अंमलबजावणी करणारे लोक आहेत तर यायला तुम्ही आदेश द्या आताच्या आता की आमचे खाली आदेश काढा म्हणून, कशाचे? अनुदान वितरणाचे. पण त्याच्यावरही का संचालकानं मध्येच ती पिन टोचली की शासनाकडं.
मग आयुक्त म्हणले शासनाकडे. आता तुमच्या माहितीस्तव सांगतो, जर दोन्ही संचालक हे शासनाकडे बोट दाखवत असतील तर आपल्या सगळ्यांना इथं येऊन बसायचं आहे, कारण हे शासनाकडे बोट दाखवू शकत नाहीत. कारण यायना शासनाकडे बोट दाखवलं की याच्याकडे हे तीन बोटच पैकीला पैकी येतात आणि बहुमत होत आहे आणि या बहुमतानुसार यायलाच हे आदेश काढायचे आहेत, हे फिक्स झालेलं आहे. कारण यायच्या स्तरावरून हे आदेश निघतात, दुसरीकडून कुठूनही या आदेश काढण्याची गरज नाही. पण जर तुम्हाला वाटत असेल की हे आदेश निघले पाहिजेत, हे आदेश आपल्याला येत्या दोन चार दिवसामध्ये आपल्या पदरात पडले पाहिजेत, तर बांधवांनो तुम्हाला एक कळकळीची विनंती करतोय की आपण जे दहा तारखेला आंदोलन ठेवतोय या दहा तारखे मोठ्या प्रमाणावर गर्दी करा. शंभर टक्के सांगतो, आयुक्त साहेब स्वतः खाली येऊन आपलं निवेदन घेतील काय, आणि त्याच दिवशी प्रश्न निकाल निकाली निघेल. आयुक्त साहेबांना नुसतं आपण फेसबुक लाईव्ह घेतो घेत होतो राव बाहेर त्याच्या दालनाच्या बाहेर.
आप बोलून घेतलं, आप बोलून घेतलं.
मला सांगा, फक्त फेसबुक फेसबुक लाईव्ह दालनाच्या बाहेर का सुरू केलं होतं, त्यानं डायरेक्टली आतमध्ये बोलवून घेतलं ना. थोडासा जर का आपण या बाबतीमध्ये जोर जर लावला तर मला वाटतंय खात्रीशीर आपला प्रश्न येत्या सात ते आठ दिवसामध्ये निकाली निघल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला वाटतंय का हा निका प्रश्न निकाली निघावा म्हणून? वाटतंय का? जर वाटत असेल तर दहा तारखेचं आंदोलन ठेवायचं. हो ज्ञानेशभाई, हा एखाद्या सर, हा
नक्की हो का? कोणा कोणाला वाटतं? सगळ्याला वाटतं ना? चला एक सर मस्तीवर असं समजू, महाराष्ट्राचे आता बाकीचे किती सोडून द्या, एवढे जरी आले तर आपण जिंकू, पण एवढ्याने सगळ्यांनी हजर राहा, ठीक आहे?
दहा तारखे हो एका दिवस आंदोलन जर लावू लागलं आपलं, त्याला आज इंटिमेशन दिलेलं आहे की आपलं आंदोलन लागणार म्हणून, काय हे जर एक आंदोलन लागलं तर शंभर टक्के सांगतो आपला दोन दिवसामध्ये निर्णय आपल्या हातात येऊ शकतो आणि दोन दिवसामध्येच यायला इम्प्लिमेंटेशनचे आदेशही द्यावे लागतील आणि संच मान्यताही वितरित कराव्या लागतील. त्याच्यासाठी बांधवांनो माझी आपल्याला कळकळीची आणि नम्र विनंती आहे की कोणीही कुठल्याही प्रकारचं घर बसायला पॉझिटिव्ह सांगू नका की काय पॉझिटिव्ह झालंय म्हणून. इथं इथं सगळं ऑलरेडी तसं तर निगेटिव्हच आहे. हे जर
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.